I D T education तथा Institute of Design and Technology Nashik संस्थेचा फॅशन सोहळा वर्णिका डिझायनर फॅशन शो नाशिकमध्ये संपन्न होत आहे. येत्या पाच जुलैला सकाळी साडेनऊ वाजता नांदूर नाका येथील संजीवनी बँकेत हॉलमध्ये संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी मध्य प्रदेशचे स्वामी विवेकानंद विश्वविद्यालयाचे संस्थापक डॉक्टर अनिल तिवारी, डॉक्टर प्रतिभा तिवारी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. तरी सदर फॅशन शोच्या कामासाठी I D टीच्या एज्युकेशनचे नाशिक, धुळे, जळगाव, मालेगाव, अहमदनगर या वेगवेगळ्या शाखा आहेत. तरी सदर कार्यक्रमासाठी जर फॅशन शोमध्ये सहभाग नोंदवायचा असेल आणि पासेससाठी आपल्या जवळील I D T Nashik road तसेच I D T college road शाखा इथे संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. तसेच शहाण्णव शून्य चार चौऱ्याऐंशी चौवेचाळीस पंचावन्न या नंबरवर फोन करू शकता आणि नाशिक नगरीत होणाऱ्या भव्य दिव्य फॅशन शोचा आनंद घेऊ शकता. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.